नमस्कार, मी रवींद्र तुकाराम चौधरी, राहणार रवंजे, तालुका एरंडोल, जिल्हा जळगाव. मी हरलाल कंपनीचा ऑस्कर म्हणून हे लावलं होतं पीक. आज आपण बघू शकता की शंभर दिवसाचा हे पीक झालंय, पूर्णपणे दाणा भरलेला आहे आतापर्यंत. आपण बघू शकता की हा पूर्णपणे भरलाय. की याचं उत्पन्न मला मला कमीत कमी पंचवीस क्विंटल एका बॅगला अपेक्षित आहे. जेव्हा मी लावला होता त्यावेळेस त्याची उगम शक्ती अतिशय योग्य आहे. कमीत कमी समजा तुम्ही ninety five ninety six percent तो उगतोच, म्हणजे त्याच्यात वाया जात नाही. आणि तुम्ही बघू शकता याचा हा जो मूळ आहे, ही मुळं एवढं मजबूत आहेत की किती वारा आला तरी तो खाली पडत नाही. याच्या याच्यामध्ये तुम्हाला दोन कसं दिसत आहेत, याचं याच्यात वजन इतकं आहे, परंतु याची एव-, एवढी क्षमता चांगली आहे, त्याच्या आतमध्ये मुळांची जी क्षमता आहे ती याला खाली पडू देत नाही. तुम्ही माझ्यासमोर बघू शकता की याचं वाला उत्पन्न किती आहे. मी पा-, पावसाळ्यामध्ये लावलं होतं, त्याच्यामुळे मला चार बिघ्यामध्ये कमीत कमी शंभर क्विंटल मका आला होता. त्याच्यामुळे मी पूर्ण आज सोळा बिघा पूर्ण मका लावला आहे. हा मका लावण्यामागे माझं कारण एकच आहे, मी पावसाळ्यामध्ये जेव्हा मका लावला होता त्यावेळेस मला मार्केटमध्ये सगळ्यापेक्षा जास्त भाव याचा भेटला होता. पूर्ण कॅप्सूल दाणा आहे आणि याचा कलर पण चांगला आहे, त्याच्यामुळे मला मार्केटमध्ये याच्या सगळ्यांपेक्षा जास्त भाव भेटला होता. सर्वांपेक्षा मॉइश्चर कमी लागलं. वास्तविक माझा मी मका इथं काढल्यानंतर लगेच घेऊन गेलो होतो मार्केटमध्ये, पण मॉइश्चर कमी लागलं, भाव चांगला भेटला, कलर चांगला होता, म्हणून सगळ्यांपेक्षा जास्त भाव मला भेटला. आपण बघू शकता की हा बुकटा जो आहे हा आपल्याला भरलेला दिसतोय, पण त्याचं जे आतमधलं आहे ते फक्त एवढंच आहे. फक्त तुम्ही दाणे बघू शकता आणि हे बघू शकता. तुम्हाला जास्त उत्पन्न घ्यायचं असेल तर तुम्ही ऑस्कर हा लावा, जरूर लावा. माझ्याकडे मी सांगतो, मी स्वतः सोळा बिघे लावलाय. आता आपण कुठल्याही परिस्थितीत याला जास्त खर्च नाहीये. मी फक्त याला फक्त एक युरिया टाकला होता एकदा, आणि एकदा फक्त तीन एकोणीस टाकलं होतं, बाकी इतर खर्च मी केला नाही, त्याच्यामुळे मला प-, एवढं उत्पन्न भेटले. तुम्ही बघू शकता कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न देणारा वाण म्हणून आपण याला वापरू शकता. आपण बघू शकता की ह्या बघा, आता माझ्या शेतामध्ये तर हा पूर्ण मका पडलेला आहे खोलून. आता तुम्हाला खोलून दाखवतो की याच्यामध्ये खरंच आहे की नाही, तुम्हाला तुमचं पण खात्री होईल. हे बघा, मी तुम्हाला समोर दाखवतो डेमो. हे बघा, आपण बघू शकता संपूर्ण दाणे भरलेले आहेत, शेवटच्या टोकापर्यंत दाणे भरलेले आहेत, इथून इथपर्यंत पूर्ण दाणे भरलेले आहेत, पूर्ण कॅप्सूल मका आहे. आपण कधीही केव्हाही घ्या, असा दाणा भरलेला असेल तुम्हाला.
मजबूत शंकरवाण, शेतकऱ्यांचा नवीन भरोसा हरलाल ऑस्कर. गिरण्याला प्रतिकार, सोळा ते अठरा ओळीचा भुट्टा, दर ओळीत सुमारे चाळीस दाणे, दाणे मोठे आणि चमकदार, आतली बिट्टी बारीक असल्याकारणाने उत्पन्न खात्रीशीर. पिकाचा कालावधी खरीप एकशे दहा ते एकशे पंधरा दिवस, रब्बी एकशे वीस ते एकशे पंचवीस दिवस. शेतकऱ्याच्या प्रगतीचे असली शिलेदार हरलाल मक्का ऑस्कर. हरलाल सीड्स, शेतकऱ्यांच्या विश्वासाचा साथीदार.
Harlal Seeds.